ईश्वरीला झाला Arnavसाठी गैरसमज. ईश्वरीवर अजूनच चिडला Arnav. ईश्वरीची माफी मंजूर करेल का Arnav? Tu Hi Re Maza Mitwa या मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. ईश्वरी आणि Arnavचं नातं रोजच एक नवीन वळण घेताना दिसतंय आणि या सगळ्यात आता नवीन प्रोमो समोर आलेला आहे जो खूपच धमाकेदार आहे, जिथे बघायला मिळतंय की एकीकडे ईश्वरीला Arnavला घेऊन गैरसमज होतो आणि ती सगळ्यांसमोर Arnavला थांबवते. त्याला म्हणते की एक मिनिट सर, तुम्ही वीस टक्के पगार कमी देऊन कामगारांची फसवणूक करताय. Arnav तिचं बोलणं निमूटपणे ऐकून घेतो, पण तितक्यात तिथे पोहोचते अंजली आणि ती म्हणते की तुला हे माहीत आहे की वीस टक्के पगार कमी देतोय, पण तुला हे माहीत नाही की चाळीस टक्क्यांची त्यांचा इन्शुरन्स भरला जातोय म्हणून. आणि हे ऐकल्यावर ईश्वरीला तिच्या चुकीची जाणीव होते, पण अंजली सगळ्यांसमोर तिला म्हणते की आता तू Arnavची माफी माग. ईश्वरी Arnavची माफी मागणारच असते, तेवढ्यात Arnav म्हणतो की अजिबात माफ करणार नाही आणि रागाने तिथून निघून जातो. तर सध्या तरी ईश्वरीला झाला होता मोठा गैरसमज आणि तो आता गैरसमज मिटलेला आहे. पण बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की Arnav ईश्वरीला माफ करणार की नाही. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.